येत्या 17 तारखेला सदाशिवगड ते चौरंगीनाथ जायचं ना? आपण ट्रेकला जायचं, पण शिवराय प्रतिष्ठान सोबतच का?
पारंपरिक व ऐतिहासिक गोष्टी जपणारा ग्रुप आहे हा.
ऐतिहासिक व साहसी या मोहिमेमध्ये 11 वर्षाचा दीर्घ अनुभव.
शिवराय प्रतिष्ठान कराड ही नोंदणीकृत प्रतिष्ठान आहे.
शिवराय प्रतिष्ठान सोबत ट्रॅक करताना मार्गदर्शन व वैद्यकीय सुविधा उपलब्ध असतातच.
पर्यावरणपूरक विचार व शिस्तबद्धता ह्या ग्रुपमध्ये असतेच.
या ग्रुपमध्ये ट्रॅकिंगची नियोजन, जेवणाची व्यवस्था छान असते.
महिलांसाठी व लहान मुलांसाठी अत्यंत सुरक्षित ग्रुप.
शेकडो ट्रेकर्सचा विश्वास आणि प्रतिष्ठान सोबत पुन्हा पुन्हा ट्रेक करण्याची इच्छा होते.
ट्रेकिंग मध्ये ट्रेकर्सना आमचं प्रतिष्ठान त्यांच्या कलागुणांना वाव हे नक्कीच देतं.
हो, कळलं.
आम्ही येतोय, तुम्ही पण सर्व या. येत्या 17 तारखेला सदाशिवगड ते चौरंगीनाथ.
मग येताय ना?
लवकरात लवकर बुकिंग करा.
शिवराय प्रतिष्ठान कराड, रही चढ.